अमित शहांच्या maharashtra दौऱ्याचा आजचा दुसरा दिवस आहे. आज अमित शहा Nashik आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. दुपारी पावणे तीन वाजता अमित शहा Nashik मध्ये येणार आहेत. त्यांची डेमोक्रेसी हॉटेलमध्ये बैठक होणार आहे. Nashik विभागाच्या सत्तेचाळीस जागांचा अमित शहा आढावा घेणार आहेत. तर त्यानंतर संध्याकाळी अमित शहा कोल्हापुरात बैठक घेणार आहेत. पश्चिम maharashtra विभागीय पदाधिकाऱ्यांची अमित शहा बैठक घेणार आहेत. कोल्हापुरात अमित शहा करवीर निवासिनी अंबाबाई देवीचं दर्शन घेतील आणि त्यानंतर सायंकाळी कोल्हापूर शहरातल्या महासैनिक दरबार हॉल इथं विभागीय पदाधिकाऱ्यांची बैठक होणार आहे. तर अमित शहांचा हा दौरा नेमका कशा पद्धतीने होणार आहे, ते Nashik मध्ये कधी दाखल होतील, या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात आमचे Nashik चे प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडून. योगेश, अमित शहा Nashik मध्ये कधी दाखल होणार आहेत आणि बैठकीमध्ये नेमक्या कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा होईल?
अमित शहा दुपारी या ठिकाणी दाखल होतील असं आतापर्यंत सांगितलं जात होतं. मात्र ओझर एअरपोर्टवर अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी ते लँड होतील. आता अशी नवी जो काही टाइमटेबल आहे त्यानुसार ते बारा वाजेपर्यंत Nashik मध्ये पोहोचतील आणि कार्यक्रम स्थळापर्यंत जवळजवळ साडेबारा पाऊणपर्यंत ते येतील अशी शक्यता आहे. आपण आहोत सातपूरच्या या डेमोक्रेसी हॉटेलमध्ये, ज्यामध्ये उत्तर maharashtraतल्या पदाधिकाऱ्यांची बैठक होणार आहे. यासाठी वेगवेगळ्या भागांमधून म्हणजे आपल्या उत्तर maharashtraतल्या पाचही जिल्ह्यांमधून अनेक पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. एकूण बाराशे पदाधिकाऱ्यांना बोलवण्यात आलं आहे. वेगवेगळे आमदार भाजपचे जे काही आहेत परिसरातले आपण बघू शकतो, बोरसे, मंगळू बोरसे जे आहेत कळवणचे आमदार, बागलाणचे आमदार, ते या ठिकाणी आलेले आहेत. पोलिसांची कळ सुरक्षा व्यवस्था ही कडेकोट या ठिकाणी लागलेली आहे. एकूण सहाशे पोलिसांचा बंदोबस्त या परिसरामध्ये लावण्यात आलेला आहे. आणि या बैठकीमध्ये आज उत्तर maharashtraतल्या सत्तेचाळीस मतदारसंघाविषयीची जी काही चर्चा आहे ती होणार आहे. आपण जर बघितलं तर गेल्या नुकत्याच झालेल्या लोकसभेमध्ये भाजप आणि सेना महायुतीला मिळून फक्त दोन जागा या उत्तर maharashtraमध्ये मिळालेल्या होत्या, ज्या पूर्वीच्या गेल्या लोकसभेमध्ये जवळजवळ आठ जागा होत्या. म्हणजे सहा जागांची घट ही लोकसभेमध्ये झालेली होती. म्हणजे जवळजवळ छत्तीस जागांचा पराभव या जागांमध्ये स्पष्टपणे आपल्याला दिसतोय.
हम्म.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या सर्व जागा आपल्या ताब्यात कशा घ्यायच्या, बहुतांशी जागा कशा मिळवायच्या याचा खल आज पदाधिकाऱ्यांसोबत, स्थानिक आमदारांसोबत आणि मंत्री गणांसोबत या ठिकाणी केला जाईल.
हम्म.
अमित शहा स्वतः या ठिकाणी मार्गदर्शन करतील.
हम्म.
आपण जर बघितलं तर येणारी परिस्थिती ही महाविकास आघाडीच्या बाजूने झुकलेली दिसून येते आणि त्यामुळे हा हे चित्र पूर्णपणे बदलवण्यासाठीचा प्रयत्न आज आपल्याला या ठिकाणी होताना दिसतोय. अनेक पदाधिकारी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. गिरीश महाजन थोड्या वेळात या ठिकाणी पोहोचतील.
हम्म.
वेगवेगळ्या भागातले पदाधिकारी येताना आपल्याला दिसत आहेत. बारा एक साडेबारा एक पर्यंत ही सगळी बैठक सुरू होईल आणि एक ते दीड तासात संपूर्ण कार्यक्रम संपेल.
हम्म.
आमदार पण आपल्याला या ठिकाणी येताना दिसत आहेत. मात्र जर आपण बघितलं तर परिस्थिती ही कठीण आहे ती कांद्यामुळे.
हम्म.
कांद्याचा फटका हा निर्यात कांदा निर्यात बंदीचा फटका हा लोकसभेमध्ये बसला होता आणि परत कांदा हा पाच हजाराच्या जवळपास पोहोचतोय, कारण कांद्याचा तुटवडा मोठ्या प्रमाणात आहे.
हम्म, हम्म.
आज अफगाणिस्तानमधून कांदा पंजाबमध्ये मागवला गेला, त्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी आहे. शेतकऱ्यांना सांभाळून ग्राहक सांभाळून आणि त्याचबरोबर सत्ता सांभाळण्याचं हे काम, जिकिरीचं काम आज अमित शहा.
योगेश, मुळे अमित शहा यांच्या मार्गदर्शनाचा आता उत्तर maharashtra ला विधानसभेमध्ये कसा फायदा होईल हे पाहावं लागेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee twenty-four Taas.